या बातमीचे प्रायोजक आहेत Siddhivinayak mobile and home appliances. आमच्या येथे दिवाळीनिमित्त 32 इंची एलईडीवर सोफा सेट फ्री फक्त 15,990मध्ये. प्रत्येक खरेदीवर 5 हमखास भेटवस्तू. प्रॉपरायटर विशाल तिप्पट, मोबाईल 7709114377.
हा जो महाराष्ट्र धर्म आहे हा बुडवण्याचं काम त्या मंडळींनी सुरू केलेलं आहे. आणि त्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं हा 2019 नंतर हा सत्ता बदलमधल्या काळामध्ये झाला तो आपण पाहिला. आणि डबल इंजिनचं सरकार म्हणून ज्यांनी जी काही प्रथा इथे सुरू केली, हे डबल इंजिनचं सरकार नेमकं काय आहे? आमच्या मते हे जे डबल इंजिन आहे, हे डबल इंजिन हे एका बाजूला बड्या कॉर्पोरेट घराण्यांनी जनतेची लूट करणं, ते लूट करणारं एक इंजिन आहे आणि दुसरं इंजिन हे मनुस्मृतीचं. ही दोन इंजिनं लावून देशाचा राज्याचा गाडा हाकण्याचा ही मंडळी प्रयत्न करतायत आणि त्याच्यामुळे आपल्या देशाचं संविधान धोक्यात आलं आणि संविधान धोक्यात आल्यामुळे ते संविधान वाचवण्याचं काम या देशातल्या जनतेनं लोकसभेमध्ये कसं केलं हे आपण पाहिलेलं आहे. त्याच्यामध्ये मी आता खोलामध्ये जात नाही. परंतु हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या सुरक्षेला जो धोका निर्माण झाला, या सरकारच्या सुरक्षेला जो धोका निर्माण झाला, भाजपच्या सत्तेला जो धोका निर्माण झाला, त्याच्यामधून या लोकांना मनामध्ये जी भीती बसलेली आहे, संविधानाची जी भीती बसलेली आहे, ती संविधानाची भीती ही वारंवार व्यक्त होताना आपल्याला दिसून येते. आणि म्हणून मग नवनव्या गोष्टी देत राहतात आणि त्या नव्या गोष्टांच्यामधून जनतेमध्ये फूट कशी पडेल म्हणून मग वेगळ्या गोष्टी दिल्या जातात. क्या तुटेंगे अशी एक रहे तो बचेंगे.
एक रहेंगे तो बचेंगे.
कुणापासून, तुम्हाला कुणापासून वाचवायचं आहे हे तुम्ही सांगितलं पाहिजे ना. परंतु अशा पद्धतीनं
संपूर्ण पार्श्वभूमी फार चांगल्या पद्धतीने समजून सांगितली. प्रश्न असा आहे की या देशामध्ये आज जे घडतंय आणि त्याचा अर्थातच महाराष्ट्रात सुद्धा आणि सोलापूरमध्ये सुद्धा, कारण हा सगळ्या देशाचाच भाग आहे. एका बाजूला धर्मांध कारवाया आणि दुसऱ्या बाजूला कॉर्पोरेटच्या सगळ्या पद्धतीचा फायदा होण्याच्या नीती. आज प्रचंड प्रमाणावर महागाई वाढली. आता काल परवाच नॅशनल स्टॅटिस्टिक्स ऑर्गनायझेशनचे असा आकडे आले की ऑक्टोबर महिन्यात महागाईनी उच्चांक गाठलेली. आत्ता काल परवाचीच बातमी आहे. सगळ्या जीवनावश्यक वस्तू वाढल्या.
आज महिलांमध्ये प्रचंड राग आहे. आता हा राग कसं थांबवायचा, त्याच्या निवडणुकीच्या ऐन काही दिवसापूर्वी, काही महिन्यापूर्वी सरकारनी जसं इतर राज्यांमध्ये केलं या भाजपवाल्यांनी, तशा पद्धतीने इथे ती लाडकी बहीण योजना आणली. महिलांच्या खात्यात 1,500 रुपये महिन्याचे टाकले सुद्धा, 7,000 पर्यंत महिलांना मिळालेत पैसे. प्रश्न हा आहे की महिला आज विचारतात की 19 ते 20, 19 ते 24, 2019ला निवडणूक झाली, 24ला आता या 5 वर्षाच्या कालावधीत 19, 20 आणि 21 हे 3 वर्ष प्रचंड हालाकीचे गेले करोनामुळे. त्यावेळेस एक पाऊल उचललं नाही सरकारनी. मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचं म्हणणं होतं 7,500 रुपये खात्यात टाका सर्व नागरिकांच्या. त्या करोनाच्या कालावधीतच 4 कोटी रेशन कार्ड रद्द करण्यात आले, हे पार्लमेंटमध्ये मांडलं गेलेलं आहे. त्याच काळामध्ये
24 मध्ये CPMचा उमेदवार निवडून येईल, आपला हक्क प्रस्थापित करेल आणि विधानसभेत जाईल. मी 2004 मध्ये सुद्धा असं वातावरण बघितलं नाही, त्यापेक्षा जबरदस्तीनं वातावरण प्रत्येक ठिकाणी मी चाललो, शेकडो माणसं येऊ लागलेत माझ्या मागं, त्यामुळं आम्हाला कसलीही चिंता नाही.
दर्शन रेडीमेड घेऊन आली आहे दिवाळी निमित्त आपल्यासाठी खास ऑफर. आपल्या संपूर्ण परिवाराची खरेदी एकाच ठिकाणी, ते म्हणजे फक्त आणि फक्त दर्शन रेडीमेड मध्ये. आमच्या येथे फॉर्मल 4 शर्ट 699 रुपये मध्ये, मेन्स 3 जीन्स फक्त ट्राउझर 999 रुपये मध्ये, टी शर्ट 3 फक्त 499 रुपये मध्ये. लेडीजसाठी स्पेशल ऑफर, लेडीज 3 कुर्ती फक्त 699 रुपये मध्ये, लेटेस्ट प्रिंटेड रेग्युलर 3 शर्ट फक्त आणि फक्त 999 रुपये मध्ये, स्पेशल कुर्ता पायजमा फक्त 270 रुपये मध्ये, लेडीजचे 3 लेगिन्स 399 रुपये मध्ये. एवढे स्वस्त कुठेही मिळणार नाही. मग वाट कशाची बघताय? चला दर्शन रेडीमेडला आणि खरेदी करा आपले मनपसंत कपडे आपल्या मित्रपरिवारासोबत दर्शन रेडीमेडमध्ये. पत्ता C 10/2/23, Netaji औद्योगिक सोसायटी, अक्कलकोट रोड, जुना पोलीस चौकीच्या बाजूच्या बोळात, MIDC Solapur. संपर्कासाठी नंबर 9175084923 किंवा 885695. G2K mobile and electronics, आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 foot road, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 8149542555. नियम व अटी लागू.